मृत्यू येण्याच्या आधी मिळतात हे संकेत. जन्म आणि मृत्यू हे चक्र सृष्टीमध्ये सतत चालू असते. ज्याचा जन्म झाला आहे त्याचा मृत्यूही अटळ आहे. ज्याप्रमाणे जन्म होण्याच्या आधीच 9 महिन्यापूर्वी संकेत मिळतात, त्याचप्रमाणे मृत्यू होण्याच्या आधीही सृष्टी आपल्याला काहीतरी संकेत देत असते, परंतु आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. असे मानले जाते की ज्यावेळेस मानवी शरीर हे आत्म्यासाठी निश्चित केले जाते, त्याच वेळेस जन्म आणि मृत्यूची वेळ ही निर्धारित केली जाते. भगवान शंकरांना धार्मिक ग्रंथामध्ये महाकाल असे म्हटले आहे. महाकाल म्हणजे काल, पण ज्यांच्या अधीन आहे ते भगवान शंकर जन्म आणि मृत्यू यापासून वेगळे आहेत. अनेक धर्मग्रंथामध्ये भगवान शंकरांचे अनादी आणि आजन्म असे वर्णन केले आहे. भगवान शंकरांनी सुद्धा शिवपुराणमध्ये माता पार्वतीला मृत्यू येण्याच्या आधी मिळणारी काही संकेत सांगितले आहेत. तर चला जाणून घेऊया मृत्यू येण्याच्या अगोदर आपल्याला कोणती संकेत मिळतात. नाभीचक्र तुटायला सुरू होते. मानवाच्या शरीरात 7 चक्रे असतात. माणसाच्या जन्माची सुरुवात ही नाभीचक्रातूनच होते आणि येथूनच माणसाचा प्राण हा त्याच्या शरीरापासून वेगळा व्हायला सुरू होतो. शिवपुराणमध्ये असे सांगितले आहे की मृत्यू जवळ आला की सर्वात आधी नाभीचक्रामध्ये वेग येतो आणि ते तुटायला सुरू होते. मृत्यू जवळ आलेल्या व्यक्तीला आपले नाक दिसणे बंद होते आणि त्याचप्रमाणे त्याच्या हाताच्या रेषा अस्पष्ट व्हायला लागतात आणि जसा जसा मृत्यू जवळ येईल तसे तसे त्याला त्याच्या हाताच्या रेषा दिसणार नाही. ज्या व्यक्तीचा मृत्यू जवळ आला आहे त्याला त्याचे पूर्वज आजूबाजूला असण्याचा भास होत असतो. कधीकधी त्याला त्यांच्या प्रतिमा एवढ्या गडद दिसतात की त्याला भीती वाटायला लागते. जर व्यक्तीला खूपच अशुभ आणि भीतीदायक स्वप्न पडत असतील तर त्याचा मृत्यू जवळ आला आहे. स्वप्नात स्वतःचं शिर नसलेले धड पाहणं हा एक मृत्यू जवळ आल्याचा संकेत मानला जातो. ज्या व्यक्तीचा मृत्यू जवळ आला आहे त्या व्यक्तीची सावली नाहीशी होते. ज्यावेळेस व्यक्तीचा आत्मा हा शरीर सोडून जाण्याच्या तयारीत असतो त्यावेळेस पहिल्यांदा त्याची सावली नाहीशी होते. याचा अर्थ असा नाही की माणसाची सावली दिसत नाही, पण ती सावली पाहण्याची त्या व्यक्तीची दृष्टी नाहीशी होते. ज्या व्यक्तीला सूर्य आणि चंद्र या दोन गोष्टींचे दर्शन होऊनही दिशाचे ज्ञान होत नसेल आणि मनात अस्वस्थता राहत असेल तर त्या व्यक्तीला मृत्यू हा जवळ आला आहे असे समजावे.
आकाशामध्ये भरपूर तारे असतात, त्यामध्ये एक ध्रुवतारा पण असतो. जर व्यक्तीला ध्रुवतारा दिसत नसेल तर अशा व्यक्तीचा मृत्यू हा जवळ आलेला असतो. भगवान शंकराने शिवपुराणात असे सांगितले आहे की ज्या व्यक्तीच्या डोक्यावर कबूतर, कावळा आणि गिधड येऊन बसतात तो व्यक्ती महिन्याभराच्या आत मरण पावतो. जर एखाद्या व्यक्तीचं शरीर हे पांढरं किंवा पिवळं पडलं असेल आणि त्यावर लाल रंगाचे ठसे असतील तर समजून जा की त्या व्यक्तीचा मृत्यू हा जवळ आला आहे. ज्या व्यक्तीला सूर्य आणि चंद्र याभोवती चमकदार कडा लाल किंवा काळा दिसतो तर समजून जा त्या व्यक्तीचा मृत्यू हा जवळ आला आहे. गरुड पुराण असं सांगतं की ज्यावेळेस मृत्यू माणसाच्या अगदी जवळ येतो त्यावेळेस त्याला त्याच्या शेजारी बसलेला माणूससुद्धा दिसत नाही. त्याला सर्वत्र यमदूत दिसायला लागतात. त्यांना पाहून तो घाबरतो. जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंत त्याचा श्वास हा सरळ सुरू असतो, पण ज्यावेळेस माणसाचा मृत्यू जवळ येतो त्यावेळेस हा श्वास उलट्या दिशेने चालू होतो. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनवून राहिल्याबद्दल धन्यवाद.